तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
धरणांच्या दुर्लक्षामुळे शेतकरी अडचणीत, प्रशासनाकडे तातडीच्या उपाययोजनांची मागणी. जळगाव जामोद, जी बुलढाणा तालुक्यातील विविध धरणांवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांची स्थिती सध्या चिंताजनक बनली आहे. परिसरातील गोडाडा, राजुरा, धानोरा महासिद्धा आणि सोनबर्डी या महत्त्वाच्या जलसाठ्यांकडे पाटबंधारे विभागाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक व शेतकरी करीत आहेत. धरणांमधून मिळणाऱ्या पाण्यावर शेती, मासेमारी आणि पशुपालन अवलंबून असल्याने या प्रश्नाचे गांभीर्य अधिक वाढले आहे. गोडाडा, सांडवा धरणाची निर्मिती सन एकोणीसशे एकोणसत्तर साली लघु पाटबंधारे विभागाने केली होती. धानोरा महासिद्ध परिसरातील शेतकऱ्यांना या धरणातून डिसेंबर ते एप्रिल दरम्यान पाणीपुरवठा केला जातो. हेक्टरीप्रमाणे शुल्क भरून शेतकरी पाणी घेत असले तरी धरणाच्या देखभालीकडे मात्र दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. राजुरा धरण हे तालुक्यातील एक मोठे जलसाठा केंद्र असून ते सन एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पूर्ण झाले. रसूलपूर व परिसरातील शेतकऱ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून याचा फायदा होत आहे. यासोबतच हे धरण मासेमारीसाठीही महत्त्वाचे ठरले आहे. मात्र पाटबंधारे व मत्स्य विभागातील कथित संगनमतामुळे या धरणाची योग्य निगा राखली जात नसल्याची तक्रार नागरिकांनी व्यक्त केली आहे. धरणांच्या देखभालीचा प्रश्न ऐरणीवर. गोडाडा धरणाची निर्मिती सन एकोणीसशे शहात्तर साली झाली असून खामखेड व जळगाव जामोद परिसरातील शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाचे आहे. या धरणातून पाणीपुरवठा होत असला तरी संरक्षक भिंती, गाळ काढणे व दुरुस्ती कामांकडे दुर्लक्ष झाल्याने भविष्यात धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यासाठी बुलढाणा येथील पाटबंधारे विभाग जबाबदार असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. सोनबर्डी, भोकन धरणाची निर्मिती सुमारे वीस ते बावीस वर्षांपूर्वी जिल्हा परिषद खामगाव विभागाने केली होती. या धरणाचा मुख्य फायदा मत्स्यपालन व्यवसायाला होत आहे. ग्रामपंचायतीमार्फत ठेका दिला जात असून अनेक कुटुंबांचा उदरनिर्वाह यावर अवलंबून आहे. मात्र यावर्षी कमी पावसामुळे या धरणातील पाणीसाठा लक्षणीयरित्या घटला आहे. दरम्यान राजुरा आणि धानोरा हत्ती डोह धरणात सध्या समाधानकारक पाणीसाठा आहे.
गोडाडा धरणातही पाणी उपलब्ध असून शेतकऱ्यांना डिसेंबर महिन्यात पाणी पुरवठा करण्यात आला आहे. तरीही दीर्घकालीन नियोजन आणि देखभाल नसल्याने भविष्यात टंचाईची भीती व्यक्त होत आहे. शेतकरी, मत्स्य व्यावसायिक आणि ग्रामस्थांची प्रमुख मागणी अशी आहे की तिन्ही प्रमुख धरणांची नियमित निगा, हर्राशी करण्यात यावी. पाटबंधारे विभागाने कायमस्वरूपी कर्मचारी नेमून रात्रंदिवस देखरेख करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसेच दुरुस्ती, गाळ काढणे आणि सुरक्षा उपाय तातडीने राबवावेत, अशीही मागणी पुढे आली आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.